दिसतंय मॅडम तुम्हाला इकडे
म्हणजे आपल्याला
तुम्ही केलंय का तयार? की कुठल्याही असं हाय क्लास टेक्नॉलॉजी आपण फेसबुकवरती एवढं पोस्ट करतो, इंस्टाग्रामवरती एवढं पोस्ट करतो, रात्रंदिवस आपण कुठल्या तरी व्हॉट्सअपवरती मेसेजेस पाठवतो, तुम्ही एक्सेल शीटमध्ये दहा रिपोर्ट तयार करता, असं
पीओ थ्रीला पीओ थ्रीला जेव्हा तो बॅलेट देणार, आपले वोटिंग केल्यानंतर ते आवाज येणार त्याला की आवाज असा आवाज येणार, ई असा आवाज येणार, म्हणजे वोटिंग झालेली आहे. जोपर्यंत तो पीओ थ्री आवाज ऐकत नाही तोपर्यंत त्या मतदाराला जाऊन द्यायचं नाही.
हा, म्हणजे आपलं
लक्षात ठेवा, बेसिक रूल आहे.
म्हणजे आपल्या सीआरसी मधनं रिझल्ट आला आपला. आता आपण क्लिअरला जाणार आहे. मॉकपोल ज्यांनी केले आपण ते क्लिअर करतोय. मग आता हे क्लिअर सुरू होणार, डिलिटिंग सुरू होणार त्याचं.
मध्ये कोणाला प्रवेश नाही, फोटोग्राफीला प्रवेश नाही.
फोटोग्राफीला नो नो व्हिडिओ शूटिंग.
ओके, हे चालू झालं. कॅन्डिडेट फोरला ऑलरेडी पुढे गेलेला.
किती आले कॅन्डिडेट?
पाचवा
पाचवा आलाय.
चालू आहे. कॅन्डिडेट नऊ ला एक वोट दाखवत आहे. कॅन्डिडेट दहाला आपण एक टाकलेलं होतं.
आणि आता सोळाला एक.
नाही, अकराला शून्य दाखवेल.
बाकी शून्य अकरा बारा
प्रत्येकाचे शून्य शून्य दाखवणार.
सगळे सिक्वल तो कुठेही तोडणार नाही.
सोळा नाही तुम्ही सोळा यांना दिले ना दहा.
अकराला शून्य.
पंधरा पर्यंत झिरो दाखवून मग ना.
पी आर ओ
म्हणजे तो रिझल्ट आणि
सपोज ह्यांच्या आयडेंटिटीला जर चॅलेंज केलं तर तुम्हाला त्याच्याकडनं दोन रुपये पैसे भरून घ्यायचे. दोन रुपयेच आहेत ना? दोन रुपये मिळतात का बघा आता कसं.
सुट्टे सांगितले दोन दोनचे कॉईन कोण थांबत बसेल?
सुट्टे ठेवायला सांगितलं.
सुट्टे आण बाबा.
कॉईन ठेवायचे कॉईन. त्या दिवशी कंडक्टरची समस्या तुम्हाला कळेल. ठीक आहे. आता तसं जर झाल्यानंतर मग ते तुम्हाला खात्री जर झाली तो माणूस आहे तर तुम्ही त्याला अलाउ करा. तिथे तुम्ही तिथे लिहा की विनय आणि त्याला अलाउ. तो खरंच बोगस मतदान करण्यासाठी आला तर काय करणार मग? पोलीस कंप्लेंट करा. त्यांच्या ताब्यात, पोलिसांच्या ताब्यात आहे. एफ I R आहे, पत्र आहे.
इथं नमुना आणि बूथवर आणि बूथवर पोलीस असतो.
आता ते पुस्तक कोणाकडे आहे का? पुस्तक त्याच्यात असतं.
म्हणजे मी सुद्धा अनिच्छेने ड्युटी करते घरात, तर तुम्हाला तुम्ही किती आस्थेने करताय ते मला माहीत नाही. पण आता आपण हे मला असं वाटतं की जेव्हा आपण एक काम करायला लागतो आणि काम जेव्हा आपलं संपतं, त्याच्यात त्याच्यात जे समाधान मिळतं ते समाधान कुठेच मिळत नाही, असं माझा पर्सनल अनुभव आहे आणि सगळ्यांचा. त्यामुळे आणि आम्ही तर गेले दो, दो एक महिना आम्ही याच्यामध्येच आहोत, पुढे दीड महिन्याचंच राहणार आहोत. ठाणे जिल्ह्यातलं मतदान हे पाचव्या फेजमध्ये आहे. वीस तारखेला आपलं मतदान आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे तर पोलिंग बूथवरचा जो स्टाफ आहे, majorly presiding officer, polling officer या सगळ्यांचं प्रशिक्षण आज पंचवीस ठाणेमध्ये सुरू आहे. आज एकशे अठ्ठेचाळीस ठाण्यामध्ये ते उद्या असेल, तर ते घाणेकरला, गडकरीला सॉरी त्यांचं ट्रेनिंग आहे. आज आपल्या इकडे कोपरी पाचपाखाडीसाठीचं इकडे ट्रेनिंग आज ही शाळा आपल्याकडे सुरू आहे. सकाळच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्यांचं ट्रेनिंग, हँड्स ऑन त्यांचा अवेअरनेस आज घेतला. त्याच्यानंतर प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती त्यांचं सीलिंग कसं करायचं आहे, फॉर्मॅट्स कुठले कुठले भरायचे आहेत, रिपोर्टिंग कसं करायचं, ह्याचं प्रात्यक्षिक आता क्लासरूमनी आहे. जसं आयोगाने सूचना दिल्या तर एकत्रित ट्रेनिंगपेक्षा तुम्ही क्लासरूम ट्रेनिंगवरती भर द्या. तर क्लासरूम ट्रेनिंगमध्ये आम्ही आजचं हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे आणि पंचवीस तीस टीम्समध्ये आम्ही त्यांना स्कॅटर करून आज व्यवस्थित ट्रेनिंग त्यांना दिलेलं आहे. तसंच ट्रेनिंग बेलापूर, ऐरोली, त्यानंतर मीरा भाईंदर ह्या वेगवेगळ्या ए सी लेवलवरती पण आज ट्रेनिंग होत आहे. त्या त्या ठिकाणी पण अशा स्वरूपाची तयारी चालू आहे. आणि मतदान प्रक्रियेमध्ये संपूर्ण स्टाफ हा प्रशिक्षित असावा, मतदानाच्या दिवशी कुठलीही चूक होऊ नये ह्याच्यासाठी म्हणून आजचं प्रशिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसऱ्या टप्प्यामधलं प्रशिक्षण हे आमचं बारा म्हणजे मतदान पोलिंग आपली मतपत्रिका फायनल झाल्यानंतर आपण ते करू, तर ते बारा तारखेला साधारणपणे त्याचं टेंटेटिव्हली नियोजन आहे. तर ते सेकंड प्रशिक्षण असेल आणि तिसरं प्रशिक्षण हे ज्या दिवशी पोलिंग पार्टी जातात त्या दिवशी असेल. असं तीन टप्प्यामध्ये आपण सर्व पोलिंग स्टाफचं प्रशिक्षण घेतो. तर हे ह्या पद्धतीने शासन म्हणजे जिल्हा डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनची अशी तयारी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.